आपल्या इकडं एक मुलगी आलेली आहे आणि मुलीचे भाऊ आलेले आहे, तर ती तिच्याबद्दल सविस्तर माहिती देईल. तालुका कोणता तुमचा?
फुलंब्री.
फुलंब्री तालुक्यातील मुलगी आहे आणि सध्या छत्रपती संभाजीनगरला स्थायिक आहे. शिक्षण काय आहे?
MCom झालेलं आहे.
MCom शिक्षण झालेलं आहे आणि जन्म?
जन्म 7/3/95 माझी जन्मतारीख आहे.
95चा जन्म आहे आणि MCom शिक्षण. सध्या काही करते का जॉब काही?
नाही, सध्या घरीच असते.
घरीच आहे. किती भाऊ बहीण तुम्ही?
मला मोठी बहीण आहे, ती अविवाहित आहे आणि छोटा भाऊ आहे.
तो एक भाऊ आहे. आणि वडील?
वडील वारलेत.
वडील वारलेले. गावाकडे शेती आहे?
हो, आहे.
इथं शहरात तुमचं स्वतःचं घर?
हो, आहे.
आहे.
स्वतःचं घर आहे.
बरं, आता स्थळाच्या बाबतीत काय अपेक्षा?
अपेक्षा एक म्हणजे व्यवस्थित जॉब पाहिजे, घर पाहिजे, शेती असली तर उत्तमच म्हणजे.
हा, 2-4 एकर पण शेती असावी.
हो, पाहिजे. हो, असावी.
आणि शहरात जॉब आणि छोटं मोठं घर असावं.
हो. घर असावं.
बरं बरं. तुम्ही भाऊ म्हणून तुमचं काय अपेक्षा, तुमची काय रिक्वायरमेंट आहे?
जे तिनं सांगितलं तेच, कारण हां, लग्न तिलाच करायचं आहे, त्याच्यामुळं जे तिला ठीक वाटेल तेच.
ते हां, एक आणि पगार पाण्याच्या बाबतीत काय अपेक्षा, किती असावा, काय असावा?
परमनंट पाहिजे मुलगा आणि पगार मग ठीक आहे, चालेल. म्हणजे सिटीनुसार चेंज होत राहतो, पण जसा असेल तर ठीक आहे.
एखादा D Pharm, B Pharm, MSc असा चालेल का?
हो, हो, हो.
हो, चालेल.
बरं बरं. काय
आणि सगळ्यात महत्त्वाचं निर्व्यसनी पाहिजे.
मुलगा निर्व्यसनी पाहिजे.
हं.
दारू पिणारा कोणालाच नको आहे. हां, कारण आजकाल कसं आहे, आर्थिक स्थिती थोडीफार कमी अधिक असली तर तिच्यात सुधारणा होते, करता येते.
हो. सुधारणा होते. हो.
दोघं मिळून कष्ट करतात, दोघं जॉब करू शकतात आणि घर नसेल तर घर बांधता येतं, गाडी नसेल तर गाडी घेता येते.
हं. हो. हो.
पण पिणारा असेल तर त्याला काहीच करता येत नाही,
हो,
हो, बरोबर.
कारण तो आधीच तो राजा असतो, तो कोणाला
बरोबर.
हो, घाबरत नाही.
घाबरत नाही, त्याला बायकोशी घेणं नाही, आईवडिलाशी घेणं देणं नसतं आणि तो कोणाला घाबरतसुद्धा नाही.
हो. कोणाशीच नाही. नाही का.
त्याची ती एकदा पिला म्हणजे त्याची ताकद वाढूनच जाते. त्याच्यामुळे अशापासून अलिप्त राहिलेलं कधीही चांगलं.
लांब हो.
बरोबर.
हा, तर निर्व्यसनी असावा, समजदार असावा अशी ताईची अपेक्षा आहे. वडील वारलेला आहे, समजून उमजून घेणारा असावा, कारण भाऊ छोटा आहे, एक बहिणीचं लग्न झालेलं आहे आणि वडील गावाकडे शेती करून इथं मुलांच्या शिक्षणासाठी इथं राहत होते. इथं छत्रपती संभाजीनगरला त्यांचं घर आहे. असे मध्यम अशी त्यांची परिस्थिती आहे. तर आपलं मध्यम परिस्थितीतलाच असावा, खूप हायफाय बंगला करोडपती नसावा, असला तर आनंदच आहे समजा, पण लालची नसावा मग.
हं.
हां, मुलगी समजदार आहे, हायटेड आहे. हाईट किती आहे बेटा?
माझी 5.5 आहे.
5'5" उंची आहे. मुलगी दिसायला सुंदर आहे, समजदार आहे आणि तिला समजून उमजून घेणारा अनुरूप जोडीदार त्यांना अपेक्षित आहे. तर अधिक माहितीसाठी 9403414087 या नंबरवर संपर्क करावा. आमचे ऑफिस शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिक हॉटेल शेजारी आहे. मी मुला-मुलींचा फोटो याच्याकरता देत नाही का बरेचसे जवळचे नातेवाईक ते असतात, काहींना आवडतं, काहींना नाही आवडत म्हणून. आणि तिचे आता वडील वारलेले आहेत, तर तिला ती मनानं असं काही देता येत नाही. तर म्हणून माझा हा चेहरा दाखवतो आहे. ज्यांना तिची ही सविस्तर माहिती, ज्यांची प्रोफाईल तिला मॅच होणारी आहे, त्यांनी आम्हाला फोटो बायोडाटा शेअर करावा आणि त्यांना मग त्यांचा फोटो बायोडाटा आम्ही शेअर करू, मध्यस्थी करू, जमवण्याचा प्रयत्न करू. आणि यूट्यूब चॅनलवर ही मोफत सुविधा असते. तर ज्यांची आमच्याकडे नोंदणी आहे त्यांनी संपर्क करावा, ज्यांची नोंदणी नाही त्यांनी जरी संपर्क केला तरी त्यांनासुद्धा बायोडाटा शेअर करून मध्यस्थी करून जमवण्याचं काम करू. दर रविवारी आम्ही मोफत सेवा देतो आणि यूट्यूब चॅनल हे मोफत सेवेसाठीच काढलेलं आहे. या मोफत सेवेचा लाभ घेण्यासाठी फक्त सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि संपर्कात राहा. आणि अशा पद्धतीने अनुरूप स्थळ आम्ही देऊ. मुलगी खूप समजदार आहे, एक भाऊ आहे, बहिणीचे लग्न झालेलं आहे, असा परिवाराला ती धरून चालणारी आहे. आई वडील सासू सासरे चालतं ना एकत्र परिवार, तर असं त्यांना एकत्र परिवार असेल तर काही प्रॉब्लेम नाही.
हो, चालतं.
असं शहरात राहणारं कोणी असेल, फक्त शहरात राहणारं असावं, छोटं मोठं घर असावं, गावाकडे थोडीफार शेती असेल, बरोबर ना?
हो, बरोबर.
मी अंदाजे अंदाजे बोलतो, पण आता मला अभ्यास झालेला आहे. जवळजवळ आतापर्यंत 4000 मुला मुलींचे लग्न जमलेले आहे. मुलं मुली बघितल्या का त्यांची अपेक्षा, रिक्वायरमेंट हे लक्षात येऊन जातात. मला दोन मुली, त्याच्यामुळे मला माहिती आहे मुलींच्या भावना, अपेक्षा. एक स्वतःचं छोटं मोठं नाही मोठं तर बंगला नाही तर 20 बाय 30चं घर, सिडको हडकोचं घर जरी असेल आणि मुलगा कमावता असेल, 30-40 हजार रुपये पगार असावा कमीत कमी.